नमस्कार मंडळी, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशी म्हणतात. पुराणातही या एकादशीचे मोठे महत्त्व सांगितले आहे. धार्मिक ग्रंथामध्ये असे म्हटले आहे की मृत्यूनंतर व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार भूत आणि पिशाच नावाच्या विविध अदृश्य जगात जावे लागते. जया एकादशीला या आश्रित जगांपासून मुक्ती मिळते असे म्हटले आहे. जया एकादशीचे व्रत पूर्ण विधीपूर्वक पाळल्यास भगवान विष्णूंचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो असे म्हटले जाते. यासोबतच सर्व पापांपासून देखील मुक्ती मिळते. पद्मपुराणात भगवान श्रीकृष्णाचे शब्द सांगितले आहेत, ज्यात असे म्हटले आहे की जो कोणी या एकादशीचे व्रत पाळतो त्याला वेदनादायक पिशाच जीवनापासून मुक्ती मिळते, म्हणजेच त्याला या जन्मात जावे लागत नाही. राजा हरिश्चंद्रानेही जया एकादशीच्या दिवशी उपवास करून आपल्या जीवनातील घटना आत्मसात केल्या होत्या. पौराणिक कथेनुसार हा दिवस खूपच शुभ मानला जातो. भगवान श्रीकृष्णांनी या व्रताबद्दल युधिष्ठिरांना सांगितले होते की हे व्रत केल्याने ब्रह्मदेवाच्या हत्येसारख्या पापांपासून मुक्ती मिळते. हे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळल्यास त्याला भूत प्रेतांचा त्रास सहन करावा लागत नाही असंही मानलं जातं. तर आज मी तुम्हाला जया एकादशीची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच आपल्याला भगवान विष्णू, माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय हरी पांडुरंग किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णू, माता लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. एका आख्यायिकेनुसार एकदा देवाने स्वर्गातील नंदनवनात एक उत्सव आयोजित केला होता. या उत्सवात सर्व ऋषीमुनींनाही आमंत्रित करण्यात आले होते. या महोत्सवात गंधर्व व गंधर्व मुलींचा नृत्य व गायनाचा कार्यक्रम होता. उत्सवादरम्यान अचानक पुष्यवती नावाच्या नर्तिकेची मल्यवान नावाच्या गंधर्वावर नजर पडली आणि तिला तो आवडला देखील. यानंतर दोघेही एकमेकांकडे पाहू लागले. पुष्यवती आणि मल्यवान एकमेकांकडे बघण्यात इतके तल्लीन झाले होते की आपण उत्सवात उपस्थित आहोत हे त्याच्या लक्षातही आले नाही आणि दोघेही आपली मर्यादा ओलांडून जवळ आले. हे पाहून सोहळ्यात उपस्थित असलेले सर्वच जण अस्वस्थ झाले. यानंतर इंद्रदेवाने पुष्यवती आणि मल्यवान यांना शाप दिला की ते पिशाच्या जगात भटकतील आणि आत्तापासून त्यांना स्वर्गात स्थान मिळणार नाही. यानंतर ते दोघेही मोक्ष शोधण्यासाठी हिमालय पर्वतरांगांमध्ये पिशाच्यांच्या रूपात भटकू लागले. दोघांनाही आपल्या चुकीबद्दल पश्चाताप झाला आणि नारद मुनींनी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंचे ध्यान करण्यास सांगितले. हे त्यांना पिशाच योनीतून मुक्त करेल. त्यानंतर त्यांच्या विनंतीवरून पुष्यवती आणि मल्यवान यांनी या तिथीचे व्रत ठेवले आणि विधी केले. त्यामुळे त्यांना पिशाच प्रजातीपासून मुक्तता मिळाली. त्यामुळे जया एकादशीच्या दिवशी पिशाच्यांच्या दुनियेत भटकणाऱ्या लोकांना मुक्ती मिळते आणि त्याचवेळी पितरांनाही सुख मिळते. याशिवाय वैकुंठ धाममध्ये श्रीहरींच्या चरणी निवास करता येतो, अशी या एकादशीची पौराणिक कथा सांगितली जाते. या एकादशीच्या दिवशी अगदी आपल्याला व्रत करणे शक्य होत नसेल तर आपण भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची पूजा सेवा करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करावा. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच विष्णू सहस्रनामाचे देखील पठण करावे. आता याच दिवशी भक्त पुंडलिक उत्सव देखील असतो. माघवारी पंढरपूरला देखील असते. तर मी तुम्हाला भक्त पुंडलिकाची कथा सांगणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. पंढरपूर हे भीमा नदीच्या अर्थात चंद्रभागा नदीच्या काठावर वसलेले वारकऱ्यांचे तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. 8 प्रवेशद्वार असलेल्या या मंदिरात आषाढी एकादशीला विठ्ठल भक्तांची मांदियाळी असते. या तीर्थक्षेत्राच्या विशेष महात्म्यामुळे याला दक्षिण काशी असे संबोधले जाते आणि विष्णूचा अवतार मानल्या जाणाऱ्या विठ्ठलाला अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असे म्हणतात. महाराष्ट्रातील वारकरी आणि कर्नाटकमधील हरिदास हे सारख्याच भक्तिभावाने येथे येत असतात. यामुळे प्रादेशिक संस्कृतीचा समन्वय आणि मराठी कानडी सामंजस्याचा दुवा साधला जातो. आषाढी एकादशीला येथे मोठी यात्रा भरते. या यात्रेसाठी महाराष्ट्रातून तसेच बाहेरील राज्यातून वारकरी पायी दिंडीत येतात. स्कंदपुराणातील श्री विठ्ठल स्तवराज मध्ये पंढरपूरच्या विठ्ठलाचे विश्वव्यापकतेचे वर्णन केले आहे. त्यात भक्तवत्सल्य पांडुरंगाची आणि त्याचा भक्त पुंडलिक याची कथा सांगितली जाते. लोहतंड नावाच्या एका खेडेगावात जालूदेव नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सज्जन आणि सदाचारी होता. जेवढा धार्मिक होता तेवढा सात्विक देखील होता बरं का. मात्र त्याचा पुत्र पुंडलिक या सर्व गोष्टींना अपवाद होता. तो आई वडिलांचं ऐकत नसे, थोरा मोठ्यांना मान देत नसे, मन मानेल तसे वागत असे, तसेच वाईट मुलांच्या संगतीत राहत असायचा. असे अनेक दुर्गुण पुंडलिकाच्या स्वभावामध्ये होते. त्यामुळे त्याच्या आई वडिलांनी असा विचार केला की त्याचे जर लग्न केले तर बायकोच्या दबावाखाली त्याच्या स्वभावामध्ये परिवर्तन होईल. परंतु त्याचे लग्न लावून दिल्यानंतर सगळे उलटेच झाले. पुंडलिक पूर्णपणे पत्नीच्या आहारी गेला होता.
पुंडलिकाला स्वतःच्या सुखापुढे कोणाचीच आणि कशाचीच पर्वा वाटत नव्हती. तो आई वडिलांचा फार राग करू लागला होता. एके दिवशी पुंडलिकाने आपल्या नशिबाला दोष देत या सर्व दुःखांपासून मुक्ती कशी मिळावी या चिंतेत विचार करत बसलेल्या पुंडलिकाला घराबाहेर काहीतरी गडबड गोंधळ ऐकू आला. काय चाललं आहे हे पाहण्यासाठी पुंडलिकाचे आई वडील घराबाहेर आले. पाहतात तर काशी यात्रेला निघालेल्या भक्तांचा एक समुदाय गावात मुक्कामासाठी आला होता. त्या समुदायांमध्ये म्हातारी माणसे तसेच तरुणही होते. तरुण मुलं आपापल्या म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा करत होते. पुंडलिकाच्या आईवडिलांना त्यांचा हेवा वाटला, परंतु आपल्या नशिबी असे सुख नाही अशा विचाराने ते दुःखी झाले. त्यानंतर मुकाट्याने ते घरात आले. पुंडलिकाला यात्रेची आणि यात्रेकरूंची माहिती मिळाली होती. काशी यात्रा केल्यावर पुण्य लाभतं, सगळी पापे धुतली जाऊन मुक्ती लाभते असे सगळ्यांच्या चर्चेतून त्याला माहीत झाले. मग तो त्या यात्रेकरूंना जाऊन भेटला. काशी यात्रेबद्दल त्यांच्याकडून त्याने माहिती घेतली. त्यांच्यात सामील झाल्यानंतर त्यांच्यातील सर्व चर्चेमुळे पुंडलिकालाही काशी यात्रेसाठी जावेसे वाटले. तसेच त्याची बायकोही यात्रेला जाण्यासाठी तयार झाली. त्याच्या आई वडिलांनाही खूप आनंद झाला. धूर्त आणि लंपट पुंडलिकाने लोकनिंदा टाळण्यासाठी आई वडिलांसह काशी यात्रेला जाण्याचे ठरवले. सर्वच जण काशीला निघाले. त्या काळी यात्रा प्रवास पायी करावा लागत असे. वृद्ध माणसे प्रवासात थकत असायची. चालत असताना पुंडलिकाची तरुण बायको सुद्धा फार थकली. तेव्हा पुंडलिकाने आपल्या तरुण बायकोला आपल्या खांद्यावर घेतले आणि आई वडिलांच्या गळ्यात दोऱ्या बांधल्या आणि त्यांना तो ओढत ओढत चालू लागला. परंतु पुढे मात्र त्याच्याबरोबरच्या लोकांची आणि पुंडलिकाची चुकामुक झाली. पुंडलिक रस्ता चुकला आणि तो काशी क्षेत्राच्या दक्षिणेकडे असलेल्या कुकुर स्वामींच्या आश्रमाजवळ पोहोचला. जेव्हा पुंडलिकाच्या लक्षात आले आपण रस्ता चुकलो आहे, तेव्हा त्याने कुकुर स्वामींना विचारले, काशीकडे जाण्याचा रस्ता कोणता आहे? स्वामी त्याला म्हणाले, मला काशीचा मार्ग माहीत नाही, मी तिथे कधीही गेलेलो नाही. पुंडलिकाने स्वामींची थट्टा करत म्हटले की तुमच्यासारख्या पवित्र व्यक्तीने तर काशीला जायलाच हवे. स्वामी शांत मनाने पुंडलिकाला म्हटले की आजची रात्र इथेच मुक्काम करा, उद्या सकाळी गावात काशीच्या रस्त्याची चौकशी करू. पुंडलिकाने त्याची पत्नी आणि आई वडिलांसोबत आश्रमातच मुक्काम करण्याचे ठरवले. झोपेत असताना पुंडलिकाला रात्रीच्या वेळी कसल्याशा आवाजाने जाग आली. तो बाहेर येऊन पाहू लागला तर आश्रमात तीन महिला पाणी शिंपडून आश्रमाची स्वच्छता करत होत्या. कुतूहलापोटी पुंडलिक त्यांच्याजवळ गेला आणि त्यांची चौकशी करू लागला. तेव्हा त्यातील एकीने सांगितले की मी गंगा, ही यमुना आणि ती सरस्वती, आम्ही तिघी कुकुर स्वामींच्या आश्रमाची स्वच्छता करण्यासाठी आलो आहोत. त्यांचे उत्तर ऐकून पुंडलिकाला आश्चर्य वाटले की कुकुर स्वामींनी साधी काशी यात्रा सुद्धा केली नाही, आणि अशा व्यक्तीच्या आश्रमासाठी या महान नद्या स्वच्छता करण्यासाठी आल्या आहेत. पुंडलिकाने आपली शंका त्यांच्याजवळ बोलून दाखवली. त्यावर त्या तीन महिलांनी पुंडलिकाला सांगितले की धार्मिकता, अध्यात्म आणि भक्ती ही पवित्र ठिकाणी भेट देण्यावर किंवा खर्चिक रीतिरिवाजांवर अवलंबून नसून केवळ उत्तम कर्म करण्यावर अवलंबून असते. पुढे त्यांनी सांगितले की कुकुरस्वामींनी मन लावून आपल्या आई-वडिलांची सेवा केली आहे आणि दुसरीकडे आपलं संपूर्ण आयुष्य समाजासाठी समर्पित केलेलं आहे. अशा प्रकारे कुकुरस्वामींनी मोक्ष मिळवण्यासाठी भरपूर पुण्य जमा केलं आहे आणि आम्हाला त्यांची सेवा करण्यासाठी पृथ्वीवर खाली आणलं आहे. नद्यांचे हे बोलणे ऐकून पुंडलिक भानावर आला. आई वडिलांच्या गळ्यात दोरी बांधून त्यांना ओढत ओढत आपण त्यांना इथपर्यंत आणलं हे दृश्य त्याच्या डोळ्यात तरळलं. आपल्या उन्मत्त स्वभावामुळे आपण त्यांचे काय काय हाल केले ते आठवून त्याला दुःखाने रडू कोसळले. आपल्या जन्मदात्यांशी आपण कसे वागलो आणि आता आपण पुण्य कमावण्यासाठी काशीला निघालो आहेत या विचाराने त्याला स्वतःचाच खूप राग आला. आपण दुष्ट आहोत, पापी आहोत असं वाटून तो स्वतःला दोष देऊन रडू लागला. तीनही नद्यांनी त्याचं सांत्वन केलं आणि मातापित्याची मनोभावे सेवा करून सुखी हो असा आशीर्वाद देऊन त्या अदृश्य झाल्या. डोळे पुसत भानावर आलेल्या पुंडलिकाने लागलीच आपल्या मातापित्यांकडे धाव घेतली. त्यांचे पाय धरून तो वारंवार त्यांची क्षमा मागू लागला. पुंडलिकाचे वृद्ध मातापिता त्याच्यातील हे परिवर्तन पाहून भांबावून गेले. दुसऱ्या दिवशी सर्वांनी उठून कुकुरस्वामींचा आशीर्वाद घेतला आणि ते काशीकडे निघाले. मातापित्यांसाठी पुंडलिकाने प्रवासात बैलगाडीची व्यवस्था केली होती. पुंडलिकामध्ये आता बदल झाला होता. राक्षस वृत्तीतून त्याच्यामध्ये देवत्व आले होते. तेव्हापासून पुंडलिक निश्चिम मातृपितृभक्त बनला होता. त्याने आपल्या मातापित्यांना काशी यात्रा घडवली होती. त्यानंतर पंढरपुरास आणले. आता नित्यनियमाने पुंडलिक मातापित्याच्या सेवेत मग्न राहत असे. वृद्ध मातापित्यांची सेवा ही त्याच्यासाठी भगवंत भक्ती बनली होती. भगवान श्री विष्णू पुंडलिकाच्या या भक्तीने प्रसन्न झाले होते. त्याच्या सेवावृत्तीची आणि भक्तिभावाची परीक्षा घ्यावी, तसेच त्याला आशीर्वाद देऊन त्याचे कल्याण करावे या विचाराने भगवंत पंढरीत आले होते. थेट येऊन पुंडलिकाच्या घराच्या दारात उभे राहिले. आल्यानंतर भगवंत म्हणाले, हे पुंडलिका, मी आलो आहे, इकडे ये, मला घरात घे, मी तुझ्या निश्चिम भक्तीने प्रसन्न झालो आहे. पुंडलिक खरोखरच आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात गुंग झाला होता. साक्षात परब्रह्म पांडुरंग पुंडलिकाची वाट बघत दारात उभे होते. तरीही त्याच्या स्वतःतला पुंडलिक उठला नाही. त्याने सुहास्य वदनाने भगवंताला जागेवरूनच विनम्र अभिवादन केले. सेवेचे व्रतही मोडता येईना आणि भगवंताच्या गृहस्थ स्वागताचा धर्मही पाळता येईना, अशी अवस्था पुंडलिकापुढे झाली होती. पुंडलिकापुढे मोठे धर्मसंकट उभे राहिले. तेव्हा त्याला जवळच पडलेली एक वीट दिसली. ती त्याने दाराबाहेर फेकली आणि ही सेवा पूर्ण होईपर्यंत भगवंताला त्या विटेवर उभं राहण्याची विनंती केली. पांडुरंग पुंडलिकाच्या सेवेप्रती असलेल्या निष्ठेवर प्रसन्न झाले आणि तिथेच त्या विटेवर उभे राहिले.
थोड्याच वेळात आपल्या मातापित्यांना गाढ झोप लागली आहे हे पाहून त्यांना वंदन करून पुंडलिक पांडुरंगाजवळ गेला. पांडुरंगाला मनोभावे वंदन करून दारात तिष्ठत ठेवल्याबद्दल क्षमा मागितली. त्यावर पांडुरंग त्याला म्हणाले, पुंडलिका, तू खरा भक्त आहेस. तुझ्या या परम समर्पित भावनेने आणि भक्तीने मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. मी परीक्षा घेण्यासाठीच इथे आलो होतो आणि तू त्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहे. तुला पाहिजे तो तू मला वर माग. त्यावर पुंडलिकाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. तो अतिशय भक्तियुक्त अंतकरणाने म्हणाला, देवा, मला माझ्या प्रपंचासाठी काहीही नको, मला फक्त तू हवा आहेस. आता जसा तू उभा आहेस तसा सतत तुझ्या भक्तासाठी इथे उभा राहा आणि त्यांना तुझे परमपवित्र दर्शन सतत घडू दे. त्यावर पांडुरंग तथास्तु म्हणाले. तेव्हापासून परब्रह्म पांडुरंग कमरेवर हात ठेवून विटेवर उभे राहून 28 युग भक्तांना दर्शन देत आहेत. पुंडलिकामुळेच अमृताचा हा ठेवा भक्तांच्या हाती लागला आहे. त्याचे पाय समचरण आहेत. सर्वांकडे पांडुरंग समतुल्य दृष्टीने पाहतात. त्याच्या चरणी जो लीन होतो तोही समत्व दृष्टी प्राप्त करतो. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती. पंढरपूरमध्ये 12 महिने महाराष्ट्रातील आणि लगतच्या राज्यातील असंख्य संख्येने भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. आषाढी आणि कार्तिक वारीसाठी राज्यातील विविध ठिकाणी संतांच्या पालख्या निघून वाखरी येथे जमतात. आषाढी एकादशीचा उत्सव सर्वात मोठा असतो. परब्रह्म पांडुरंग दर्शन आणि भक्त पुंडलिक मातृपितृभक्ती हा आदर्श येथे येणाऱ्या भक्तांच्या मनात नेहमीच घर करून राहतो. विठू माऊलीचं रूप डोळाभर पाहावे असेच आहे. अगदी निरखून पाहिलं तर विठुरायाच्या हनुवटीवर खळी पडते आणि तो आपल्याकडे पाहून स्मितहास्य करतोय असंच दिसते. पांडुरंगाची प्रत्येक गोष्ट खास आहे. दीनांचा दयाळू योगी या दुर्लभ असलेल्या विठुरायाची मूर्ती स्वयंभू अशी वालुकामय शिलेची आहे. श्रींच्या मस्तकी मुकुटासारखी उंच कंगोरेदार टोपी आहे. याचा आकार शिवलिंगासारखा असल्यामुळे त्यास शिवलिंग म्हणतात. श्रींचे मुख उभट आहे, गाल फुगीर आहेत, दृष्टी समचरण आहे, कानी मकर कुंडले आहेत, गळ्यात कौस्तुभमणी आहे, पाठीवर शिंके असून हृदयस्थानी श्रीवत्सालंछन आहे. दोन्ही दंडावर अंगत असून मनगटावर मणिबंध देखील आहेत. श्री विठ्ठलाने हात कटेवर ठेवलेले आहेत. उजव्या हातात कमळाचा देठ असून हात उताना अंगठा खाली येईल असा टेकवला आहे, तर डाव्या हातात शंख आहे. श्रींचे कमरेला तिहेरी मेखला आहे. छातीवर उजवीकडे भृगु ऋषींनी पादस्पर्श केलेली खूण आहे. ब्रह्मदेव निघालेली नाभी आहे. कमरेला वस्त्र आहे. वस्त्राचा सोगा पावलापर्यंत आहे. डाव्या पायावर मुक्तकेशी नावाच्या दासीने बोट लावलेली खूण आहे. अशी दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती आहे. विठ्ठलाच्या कानात असलेले मकर म्हणजेच मासे यांची कथा काय आहे? माशांना पांडुरंगाच्या कानात स्थान कसे मिळाले असा प्रश्न अनेकांना पडतो. याचं खरं उत्तर असं की विठोबाच्या कानात मासे नाहीत, तर माशांच्या आकाराची कुंडले आहेत. महाभारतात कर्णाला जन्मतः सुवर्ण कुंडले आणि सुवर्ण कवच होते.
तसेच एका भक्ताच्या भोळ्या भक्तीवर भाळून विठोबाने माशांना कानात स्थान दिले आहे. यामागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी पांडुरंगांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाही. का? कारण की तो एक मच्छीमार आहे ना, आणि तसाही तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहेत, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हा सर्वांनाही. तेव्हा पांडुरंग खुद्द तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय त्याकडे पहा आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काहीही असू द्या, कारण की मी ही सृष्टी चालवली आहे आणि त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हा सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्या भेदभावाने अडकत नाही. असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात आणि सर्वांना समजलं पाहिजे की सगळे समान आहे म्हणून आपल्या कानात कुंडलासारखे घालून घेतात. एका अभंगात या मकर कुंडलांचा उल्लेख आहे. मकर कुंडले तळपती श्रवणे, अर्थात कानात माशाच्या आकाराचे कुंडल असलेले होय. पांडुरंग अर्थात पांढऱ्या रंगाचा ना, मग मूर्तीचा रंग काळा का? काही जण म्हणतात की पांडुरंगाचा खरा रंग पांढराच आहे. ज्यावेळेस आपण पूर्ण समाधीत असू किंवा आपल्याला साक्षात्कार होईल तेव्हाच पांडुरंग पूर्ण पांढरे आपल्याला दिसतील. बहुतेक त्या ध्यानधारणेशी मत्स्यकुंडल, कमळ, वीट यांचा काही संबंध असावा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल, ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.